नमस्कार मंडळी, Aaple Kitchen या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघत आहोत समुद्रातील खेकड्यांचा रस्सा. चला तर कृतीकडे वळूया. चला तर आता कृतीकडे वळूया. आता हे समुद्री खेकडे आहेत, ह्याला आपण साफ करून घेऊया. आता समुद्री खेकड्यांना अशी डिझाईन असते. खेकडे हे तीन प्रकारचे असतात, ते चार प्रकारचे. खाडीतले खेकडे असतात त्याला हीच डिझाईन असते अशी, पण ते काळे असतात आणि याला डिझाईन आहे. आणि नदीचे खेकडे असतात ते असं जरा चौकोनी आकार असतो आणि त्याला अशा रेघा असतात दोन. तर आज आपण ह्याची कृती करूया. आता हे साफ करण्यापासून ते भाजी बनवण्यापर्यंत आपण पाहूयात. तर आता मी साफ करते. आता ह्या मोठ्या मोठ्या नांग्या पण काढते आणि बारीक नांग्या तर फेकून देणार आहोत, कारण ह्याचा आता रस जरी काढला आपण मिक्सरला तरी पण हे काही समुद्री खेकडे आहेत, याचा काही जास्त रस आणि जास्त चविष्ट लागणार नाही. पण आता आणलेत म्हणून ही रेसिपी दाखवली. आता या नांग्यासुद्धा आपण ठेवणार आहोत, कारण सगळ्याच नांग्या अशा मिक्सरमध्ये बारीक करून त्याचा चोथा काढून त्याचा रस आपण कालवणामध्ये टाकणार आहोत. आणि हे मधलं त्रिकोणी भाग आहे ना, हा आपण फेकून देणार आहोत काढून. हा, तर अशा प्रकारे आपल्याला खेकडे साफ करायचे आणि स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. नांग्या जरी मोठ्या नसतील ना तरी चालतात, कारण त्याच्यात जीवनसत्व खूप असतं. मोठेच पाहिजेत असं काही नसतं खेकड्याशिवाय ते, कारण याच्यात कॅल्शियम वगैरे बरोबर भरपूर आपल्याला भेटतं खेकड्यांपासून. हे असे स्वच्छ करून घेऊन आपल्याला चांगले स्वच्छ पाण्याने 2-3 वेळेस चांगलं धुवायचे आहेत त्याला. आता खाडीतले किंवा याचे नदीचे जर घेतले आपण ना तर इकडे इकडे खूप माती बसलेली असते, पण हे समुद्राचे आहेत ना त्याच्यामुळे याला काही जास्त घाण नाही. चला सगळे साफ करून घेऊ अशा पद्धतीने. आता आपले साफ करून झालेले आहेत. आता याला स्वच्छ धुवून घेऊया आपण. साफ करताना जरा जपूनच साफ करावे लागतात. याला असे सुईसारखे टोकं असतात दोन बाजूला, खूप अशी टोचण्याची भीती असते. आणि हे पण करवतीसारखी धार असते ना, तसं असतं याला. आता आपले खेकडे चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता आपण हे उरलेल्या नांग्या पण ह्या स्वच्छ धुतल्यात. आता ह्या आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया थोडं पाणी टाकून. आणि याचा रस जो निघेल ना पाण्यामध्ये तो आपण कालवणामध्येच टाकणार आहोत, का तर कॅल्शियम भरपूर असते याच्यामध्ये. आणि जो चोथा निघणार थोडाफार तो आपण फेकून देणार आहोत. चला मग आता हे मिक्सरला बारीक करून घेऊया आपण. नांग्या आपण बारीक करून घेतलेल्या आहेत. आपण त्या चाळणीने चाळून घेऊयात. त्याचा रस गाळून घ्यायचा आहे आपल्याला.
आता अजून थोडं पाणी टाकून आपण स्वतः धुवून घेत आहोत. हा पहा, आता हा स्वतः आहे तो टाकून द्यायचा. नांग्यांचं एवढं पाणी निघालेलं आहे. आता हे घट्टसर आहे थोडं, आपण आता हे रश्यामध्ये टाकणार आहोत. आता आपण चला कालवणाची कृती करूया. आता आपण गॅसवर पातेलं तापत ठेवलेलं होतं, ते पातेलं तापलेलं आहे. आता तेल टाकून घेऊया. ते 4 पळ्या मी तेलाच्या टाकलेल्या आहेत. आता त्यात लसूण टाकूया. लसूण चांगला परतला का आपण मसाला परतून घेऊ त्याच्यामध्ये आहोत. हे कांदा खोबऱ्याचं वाटण मागं टाकलेलं आहे, मी व्हिडिओ टाकलेला आहे कांदा खोबऱ्याच्या वाटणाचा. ते वाटण आपण याच्यामध्ये टाकत आहोत. आपल्याला रस्सा किती प्रमाणात करायचा आहे काय त्याप्रमाणे वाटण टाका. आपण हळद टाकत आहोत. आता हा माझा घरी कुटलेला मसाला आहे, घरचा काळा मसाला. आपल्याला जितकं तिखट हवं आहे तितकं आपण टाकू शकतो. आता मी 4 ते 5 चमचे टाकते.
टोमॅटोही टाकते मसाल्याबरोबर. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे मी. आता आपण याच्यामध्ये एव्हरेस्टचा गरम मसाला टाकत आहे मी. 1 चमचा एव्हरेस्ट मसाला, एव्हरेस्ट गरम मसाला. आता मीठ टाकत आहोत. आपल्या मसाल्यामध्ये मीठ आहे त्याच्यामुळं प्रमाणातच टाकायचं. आता याच्यामध्ये खेकडे टाकत आहे, परतून घेऊयात आपण. आता हे पाणी हे चांगलंच आहे, खेकड्यांचं पाणी आहे. आता हे पिवळसर दिसतंय ना, तर ह्याच्यामध्ये चरबी असते खेकड्यांची, त्याचं पाणी आहे, ते आपण टाकायचं असतं याच्यामध्ये. तर चांगले परतून घेऊया. परतताना त्याचा सुगंध एवढा सुटला आहे की छान एकदम. आता आपण नांग्यांचा रस्सा काढलेला होता ना, तो टाकत आहोत. आता हे विसळून ही टाकायचं आहे आपल्याला. आता आपला नांग्यांचा रस जो निघाला होता ना, ते भांडं पण मी धुवून टाकत आहे याच्यात. थंडीमध्ये खेकडे खाल्लेले चांगले असतात सर्दी खोकल्यासाठी, आणि याच्यामध्ये कॅल्शियम भरपूर भेटतं आपल्याला, हाडांना बळकटी येण्यासाठीही छान आहेत. महिन्यातनं 3 आठवड्यातनं एकदा आणा खा. पण गरमीच्या दिवसामध्ये जरा गरम असतात, पण थंडीमध्ये पावसाळ्यामध्ये हे चांगले असतात, शरीराला ऊब देणारे भरपूर याचे फायदे आहेत. आपल्याला आता हे शिजायचं आहे ना याच्यामध्ये खेकडे, म्हणून आपल्याला अजून थोडंसं पाणी लागणार आहे. आता आपण कालवण किती करायचं ते आपल्या हिशोबावर, आपल्याला लागेल तेवढा आपण रस्सा वाढवू शकतो. मला थोडासा जास्तीचा रस्सा करायचा आहे म्हणून मी टाकते, आणि ते शिजायला पण पाणी लागणार आहे. चला तर मग आता 15-20 मिनिटांनी पाहूयात. 10 ते 15 मिनिटं आपण याला शिजू देऊयात. थंडीच्या दिवसात गरम गरम असं वाफळलेलं खेकड्यांचा रस्सा असा तुम्ही करून पहा, आणि सर्दीमध्ये थोडंसं एक वाटी तुम्ही पिऊ पण शकता तो, आणि हेल्दी कॅल्शियमयुक्त असतो, आणि त्याच्यामुळे मग खेकडे थंडीच्या दिवसात पावसाळ्यामध्ये खाल्लेले एकदम छान असतात. तर आजची रेसिपी आवडली असेल तर मग सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा.